नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आणलं आहे मी थोडंसं सामान, म्हणजे बाथरूमसाठी. बाथरूमसाठी म्हणजे काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. तर हे निरमा आणलं आहे, मिक्स करून घेते. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की जास्त महागाच्या आणण्यापेक्षा मी 3 पॅकेट म्हणजे 3 प्रकारचे आणते, सर्फ एक्सेल, एरियल आणि रिन असे आणते आणि मिक्स करून बरणीमध्ये भरून ठेवते. म्हणजे एकतर बचत पण होते आणि कपड्यांचा स्मेल पण चांगला येतो. त्याच्यानंतर हे भांड्यांसाठी मी हे व्हील साबण आणते, याच्यात पण चांगलं म्हणजे चांगले दिवस जातात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे असेच आवड म्हणून, तुम्हाला अशी आवड आहे का सांगा मला, कारण हे 10-10वाले मिळतात ना लक्स. त्याच्यानंतर हे संतूर मॉम, त्याच्यानंतर 10वाला कोलगेट. म्हणजे असे छोटे छोटे वस्तू आणून ठेवल्या ना की आपल्याला उपयोगाला येतात कधी ना कधीतरी अशा. म्हणजे जर घरातला मोठा म्हणजे स्टॉक संपला असेल तर ह्या वस्तू. हे शॅम्पू आणलेत लादी पुसण्यासाठी. तुम्ही हे शॅम्पू वापरता का लादी पुसण्यासाठी, मला सांगा कमेंट करून. आणि आता जाऊया किचनमध्ये. आणि हा तर बाथरूमचा व्लॉग झाला, म्हणजे बाथरूम क्लिनिंगचा व्लॉग. तर दुकानातले एक म्हणजे माझ्या इथे येतात ना कामाला, म्हणजे ते माझे घरचे मेंबर्स समजा. याच्यापुढे मी तुम्हाला म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं असेल तर घरचे मेंबर्स बोलेन असे, कारण आम्ही एकत्र चांगलं हसून खेळून राहतो, मी असं बोलत नाही. आता काय काय जण मला मॅडम बिडम असे, पण मॅडमच्या ऐवजी मी बोलते की मॅडम वगैरे बोलण्यापेक्षा ताई जेवढं बोलतात ना तेवढं कसं, कारण मॅडम बोलून म्हणजे ते वेगळंच वाटतं एक फील. त्यापेक्षा ताई म्हणजे ताई बोललं की कसं आपण मिळून मिसळून म्हणजे घरच्यासारखंच वातावरण राहतं ते. तर त्यांनी बघा त्यांचे भाऊ गेले होते गावी, तर त्यांनी येताना हे आणलं, तर त्यांच्यातलं मला पण दिलं आहे. तर हे कुळदाचं पीठ आहे. आणि ही माझी फेवरेट बगी, बाळ्या बोलतात त्याला, पण ही बगी आमच्याकडे बगी बोलतात, सुकी मच्छी. तर ही बनवायची आहे मला. आणि आता मी हे सगळं साफ करून घेणार आणि तुमचे काही क्वेश्चन आहेत त्याचे मी आन्सर देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिलं साफसफाई करून घेते थोडा वेळ, म्हणजे स्वयंपाक ठेवते पहिला, एका साईडला कुकर लावते आणि एका साईडला भात ठेवते, मग तुमच्याशी बोलते. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की माझ्या घरी सासरचे माहेरचे कोण येतात ते मी दाखवत नाही, असे प्रश्न पडलेला असेल, कारण आमच्या घरी मी कधी कोणाला दाखवतच नाही ना त्याच्यासाठी. तर माहेरचे तर माझे येतच असतात आणि त्यांचा छोटा भाऊ काही इथेच राहतो, आणि मधला 2 नंबरचा भाऊ आहे तो गावी राहतो. मोठे म्हणजे आम्हीच आहे आणि गावी असं काय असेल तरच आम्ही जातो, जास्त करून इथेच असतो. आता दुकान चालू केल्यापासून काही जास्त गावी येणं जाणं होत नाही. आणि एकदा हे बघा माणसाचं कसं आहे, लग्न झाल्याच्या नंतर एकदा मुलं वगैरे झाली आणि मुलं मोठे झाले की येणं जाणं कसं साप कमीच होतं आपलं, कारण आपल्या संसारात आपण दंग असतो आणि एवढ्या जबाबदाऱ्या वाढत जातात की नंतर मग सगळं आपण हे विसरून जातो की येणं जाणं जे काय असेल ते पहिलंच. तर माझ्या माहेरचे पण माझ्या महिन्यातनं एकदा अशी जसं त्यांना टाईम मिळेल तसं त्यांच्या फेऱ्या असतातच, माझ्या इथे येतात. त्याच्यानंतर बहीण पनवेलला राहते, माझी मोठी बहीण, तर ती पण येते, तिला टाईम मिळेल तसा, नाहीतर फोनवर आपलं चालूच असतं. तर ती पनवेलला राहते. मी पण आता जाऊन आली, गेल्या महिन्यातच तिच्याकडे जाऊन आली. तर प्रत्येक वेळी शूट करणं काही पॉसिबल होत नाही. आणि सासरचं बोलाल तर सासरे पण आता राहिले नाहीत आता, ते पण त्यांचं पण निधन झालं. आणि सासूचं 2014लाच निधन झालं त्यांचं, आणि त्यात लवकरच गेलं, म्हणजे 50 वर्षातच त्यांचं हे झालं. आणि ते पण त्यांच्या आईच्या मांडीवरच, आम्ही सगळे इकडेच होतो आणि सकाळच फोन आला तेव्हा आम्ही पटकन निघालो होतो. तर त्यांचं 50व्या वर्षी, म्हणजे त्या आमचं कसं सासरचं घर आहे ना माझं, म्हणजे असं पावळी पावळीला लागून बोलतात ना तसंच माझ्या सासूबाईंचं आणि त्यांच्या आईचं बाजूबाजूलाच एकदम बोलाल ना पावळी नि पावळी असं बोलतात ना तसं घर आहे त्यांचं. तर त्यांच्या आईच्या मांडीवर त्या झोपल्या होत्या आणि तसंच त्यांचा जीव गेला तिथे, असं आहे. आणि सासऱ्यांचं कसं झालं जूनमध्ये, तर तेव्हा पण अचानकच असं आमचा म्हणजे फोन आला की ते काय झालं, ते पडले आणि पडले ना तर त्यांच्या डोक्याला मार लागला, असा जोरात मार लागला, खूप म्हणजे वाईट वाटतं ते, म्हणजे असं डोळ्यासमोर आलं तरी. तर त्यांच्या डोक्याला जो मार लागला ना, आणि दीर पण नव्हता घरी, आणि मग आणि आजूबाजूला कसं आजूला म्हणजे बाजूला त्यांच्या म्हणजे पणजीचं घर, म्हणजे माझ्या मुलांच्या पणजीचं घर, म्हणजे सासूबाईंच्या आईचं घर. तर तिथे काही कोण राहत नाही, सगळे जे ते कसं मुंबईला, आणि एवढा काय आवाज जात नाही रात्रीचा, म्हणजे रात्रीचं वेळ होती तेव्हा. आणि मग तिथंच त्यांचं हे असं झालं, म्हणजे बेकार वाटतं ते. तर आता कोणीच नाही आता आमच्या घरी गावी, पण दीर असतो तेवढा, आणि आम्ही कशा अशा मुंबईला असतो. तर येणं जाणं असं चालूच असतं. पण प्रत्येक वेळी कसं सासरे होते म्हणजे तेव्हा यायचे, असे यायचे आणि लगेच आपले जायचे असे ते राहायला. म्हणजे इथे पहिले ते सासू सासरे दीर मी इथेच होते, माझ्या इथेच होते राहायला. आणि नंतर मग ते गावी गेले, रिटायर झाल्यानंतर गावी गेले ते, कारण ते पण कामगार हॉस्पिटलला कामाला होते, असं आहे. तर असं काय नाही प्रत्येक वेळी दाखवते असं. आता माझ्या मोठ्या मुलाला पण बघा कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. आता ते पण जास्त कसे बिझी असतात, त्याच्यामुळे त्यांना पण मी म्हणजे जेवढं मला शूट करता येतं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे कसं वेळ भेटेल तसा. तेव्हा ते कसे ऑफिसला असतात असं आहे, म्हणजे प्रत्येकाचा कसा टाईम वेगवेगळा असतो असं आहे. आता दुकानात पण मी काही बघितलं ना शूट करत नाही असं.
आणि बस, आता तुमच्या प्रश्नांची उत्तर म्हणजे मिळाले असतील की कोणीच दाखवत नाही. आता मला म्हणजे माझा एकटीचं असं आहे, म्हणजे साई माझा येतो तो पण कसा माझ्यासारखा आहे म्हणून, म्हणजे कसं त्याला पण आवड आहे अशी, प्रत्येकाची कशी आवड निवड कशी वेगळी असते. आता त्याला पण आवडतं असं व्हिडिओ वगैरे बनवायला, म्हणून तो कसा आणि फुल कॉमेडी आहे तो पण. आणि मोठ्याला कसं आवडत नाही, त्याला त्याचं म्हणजे वेगळं, प्रत्येकाचा स्वभाव कसा वेगळा असतो तसं आहे. तर असं आता मी भात ठेवला आहे, डाळ ठेवलं एका साईडला, आता भाजी बघूया काय बनवायचं ते. त्याच्यानंतर बस डेलीचं रुटीन आपलं चालूच आहे. कामं करायची, दुपारी थोडा आराम करायचा आणि दुकानात जायचं, परत दुकानातून यायचं, देवाबत्ती करायची, परत झोपायचं, सकाळी उठायचं, तेच डेली रुटीन. तर चला, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आता.